मी आज तुम्हाला बेलाचे पानं आणि शंकर याची गोष्ट सांगणार आहे. एकदा एक झोपडीमध्ये गरीब ब्राह्मण राहत असतो. तर मग त्याला कोणती गरीब लोक दिसले ना की त्याची मदत पण करायचा. तो खूप दारू दयाळू असतो, म्हणून तो सगळ्यांची मदत करायचा, शंकरची भक्ती करायचा. तर त्याची बायको चिडायची, पण मग आता प्रेम पण करायचे देवाच्या भक्ती बघून. तर मग असेच तो रोज, कारण सकाळचे चार वाजता उठ उठत होता. तर मग एक दिवस काय झाला, ते त्या दोघांचं जेवण येऊन तो ब्राह्मण जो रोज सकाळी जो चार वाजता उठत असतो, तो एकदा फिरायला निघालेला असतो एक दिवस. तर मग त्या रस्त्यावरनं माता पार्वती आणि शंकर फिरण्यास फिरत होते. तर मग माता पार्वतीला त्याचा उदास चेहरा बघून सगळं कळलं. तर मग ते म्हणते, पण तुम तुमची ही रोज भक्ती करतो तरी तुम्ही त्याला मदत का नाही करत प्रभू? त्यामुळे महादेव आणि शंकर म्हणते की तू चिंता नको करू पार्वती, जितने बेलाचे पाने मला अर्पण केले त्याचे लोभ त्याला लाभ. तर मग या दोघांचं बोलणं एक शंकर, एक श्रीमंत माणूस ऐकत असतो. तर मग सावकार ऐकत असतो त्या दोघांची गोष्ट. तर मग तो मनात मनात विचार करतो की ब्राह्मण जर का बेलाचे पान अर्पण करून जर का ब्राह्मण श्रीमंत होऊ शकतो, तर मी का नाही होऊ शकत? असा विचार करून तो ब्राह्मणच्या घरी जातो आणि तो म्हणतो की आजपर्यंत शंकराला जितने बेलाचे पाने अर्पण केले ते सगळे मला दे, त्याच्या बदल्यात मी तुला सोन्याचे मुद्रा देईन. तर मग ब्राह्मण त्याला बेलाचे पाने देतो आणि तो सोन्याचे मुद्रा. तर तो शंकराच्या मंदिरात जातो. तिथे भरपूर बेलाचे पानं पण अर्पण करतो, म्हणजे वाहतो. तर मग आणि मग चमत्कार व्हायचं वाट बघत असतो. पण मग सूर्य येतो, कारण सूर्य आलेला असतो ना, सकाळ झालेली असते म्हणून सूर्य आलेला असतो. तर मग तर मग पण काहीच चमत्कार काहीही घडला नाही. शेवटी सावकाराला आला राग. तर मग त्याने शिवलिंगला बाहेर फेकण्यासाठी हात घेतले, पण त्याचे दोन्ही हात चिटकून घेत चिपकूनच गेले. तर मग आणि जाता जाता शंकर जो शिवलिंग असतं ना शंकरचं, तिथे माफी मागितली की मला माफ करा करून. तेव्हा तिथे शंकर या महादेव याने शंकर आले आणि म्हणते की तू ज्या ब्राह्मण ब्राह्मणकडनं बेलाचे पाने घेतले होते ते वापस कर आणि सोन्याचे मुद्दे परत घे, तर तुझे हात जो आहे ना ते मोकळे होतील. तर मग तर तर मग जर तर मग ब्राह्मण रोज सकाळी चार वाजता तिथे आला पूजा करण्यासाठी. तर मग त्याने सावकारला जाताना बघितलं. तर मग तो म्हणतो की माझ्या मुलाला एकशे सोन्याचे मुद्दा मला आणायला सांग. तर मग त्याचा मुलगा सोन्याचे मुद्दा घेऊन आला. तर मग आणि त्याचा जो मुलगा होता ना सावकारचा, त्यांनी ब्राह्मणाला दिले सोन्याचे मुद्दे.
कारण की शंकरांनी असं सांगितलं.
शंकरांनी असं सांगितलं होतं की तू जर का तर कारण तू जर का सोन्याचे मुद्दे वापस केले तर तुझ्या हात मोकळे होते असं शंकरने सांगितलं होतं ना. तर मग सावकारचे मुलांनी ब्राह्मणच्या हातात दिले. देता बरोबर सावकारचे हात मोकळे झाले आणि वेगळे झाले, पहिल्यासारखे झाले. कारण शंकर काय म्हणते होते, कारण ब्राह्मणांनी लालसेसाठी नाही माझी भक्ती केली होती आणि तू लालचसाठी केलं होतं, लालचपणा केलं म्हणून तू माझा खरा भक्त नाही. ब्राह्मण माझी खरं भक्ती करत होता म्हणून तो माझ्या खरी भक्ती केली त्यांनी. तर मग या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की देवाची भक्ती करायला पाहिजे.
अशी होती बेलाचे पानं आणि शंकर याची गोष्ट.